नवीन प्रवेश उत्सव आपण साजरा करीत आहोत. या उत्सवाची नवीन संकल्पना सकाळ सत्राच्या ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय चौधरी मॅडम यांनी साकारलेली आहे.
सुरुवात
त्यासाठी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. बाळांनो, नवीन शैक्षणिक वर्ष एक वृक्षाचं चित्र त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि आपल्या त्या झाडाला पल्लवित करायचं आहे, फुलवायचं आहे. आपल्याला बाई सांगतील त्या पद्धतीने त्या झाडाच्या फांद्यांना पानं थमणे लावायची आहे.
टाळ्या.
टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
चला बाळांनो, आता एक एक करून यायचंय.
टाळ्या टाळ्या होऊन जाऊ द्या बुवा.
इकडे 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 जायचं. चला आता पटापट. हे पूर्ण कवर होते. खाली पण लावा.
प्रत्येकाचं नको फोटो, एक एक पोरं फोटो.
इकडे पण आहेत ना फांद्या. व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड.
जिकडे जिकडे लावलेले तिथं लावा, एका ठिकाणी गर्दी नका करू, जिथं मोकळा.
हां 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 हां
मोठा अंगठा घ्या जरा, पूर्ण अंगठा बुडवा,
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अंगठा घ्यायचा पूर्ण. हे सर्वात मोठं फळ माझं दिसतंय.
<laughs> सुरुवातीला व्हेरी गुड.
काही खाली पडलेले,
चला चला चला.
खाली जमिनीवर पडलेले फुलं पण दाखवा.
खाली पण दाखवा रे, खाली पडलेले.
चला का तिकडच्या युनिफॉर्म मधल्या कोण, चला कोण रा- मी जाऊ का?
खूप छान, धन्यवाद मॅडम.
Very good.
विद्यार्थ्यांच्या जीवनात देखील या वटवृक्षाप्रमाणे नवीन पालवी प्रफुल्लित व्हावी असा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या सकाळ सत्राच्या
जा ना, एका
आदरणीय चौधरी मॅडम यांनी राबवला, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
चला चला.
सगळ्या वर्षापासून पानं तशीच काम करायचे. अरे अकाउंट म्हणजे पैसे चालले जाते हो, संपवले पैसे पण घेऊन येतो आम्हाला. अरे नका हो, अकाउंटवरचे पैसे चालले जातील.
डन.
येतच करून घ्या हो. रबर स्टॅम्प घ्या.
हा, ओके. समारोप आता यांच्या हाताने.
धन्यवाद. आपल्या शाळेतील सकाळ संघ प्रमुख आदरणीय आर के पाटील सर यांनी वेळात वेळ काढून आपल्याला अनमोल असे मार्गदर्शन केले, याबद्दल मी सरांचे आभार मानते. तसेच आदरणीय देसाई सर यांचे देखील वेळोवेळी आम्हाला अनमोल.